प्रभाग क्रमांक सातमध्ये आज सकाळपासूनच लोकांमध्ये खूप चैतन्याच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये मतदान सुरू आहे. कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. अतिशय शांततेनं या भागात मतदान सुरू आहे. हा जरी तालमींचा परिसर असला, पंजाब तालीम असेल, पत्रा तालीम, मंगळवेढा तालीम, चोपाड या सगळ्या परिसरामध्ये लोक मतदान करण्यासाठी सकाळपासून रांगा लावून आहेत. काही सकाळी एक दोन ठिकाणी मशीन बंद पडल्या, ते सोडून कोणताही अपवाद तास अर्धा तास मशीन बंद होते आणि पुन्हा एकदा मतदान सुरू झालेलं आहे. अतिशय अ, चांगलं मतदान आपल्याला होत आहे. मला एवढंच म्हणायचं की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. भले तुम्ही कोणत्याही पक्षाला मतदान करा, पण मतदानासाठी आपण बाहेर पडलं पाहिजे. मी पक्षाचा माणूस आहे, मी माझ्या पक्षाला करा म्हणेन, पण लोकशाही जिवंत ठेवायची असली तर मतदार राजांनी मतदान केलं पाहिजे. कारण मतपेटीतून जो तयार होतो तो आता लोकशाहीचा राजा आहे आणि लोकशाही टिकव जिवंत ठेवण्यासाठी मतदान केलं पाहिजे.
बापू, एक तास मतदान उरलंय, लोकांना काय आवाहन करणार?
मी सर्वांना तेच सांगितलं की आव्हान करतोय, एक तास उरलेला आहे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. मतदानाचा हक्क हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माणूस श्रीमंत असला तरी एकच मत आहे आणि गरीब असला तरी एकच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने त्यांना अधिकार दिला आहे आणि तो अधिकार त्यांनी घेतला पाहिजे.